नमस्कार मंडळी, मी ज्योती आणि आज आम्ही निघालेलो आहे सगळेजण खिळेगावला, खिळेगाव बसवण्णाचं दर्शन घेण्यासाठी. मी, कारभारी, आमच्या दोन मुली आणि घरचे सगळेजण होते बघा. बघता बघता लगेच येऊन पोचलो खिळेगावमध्ये. वातावरण सगळं एकदम प्रसन्न झालेलं बघा. आल्यानंतर नारळ, अगरबत्ती, तेल घेतलं, तेल घातलं देव्याला आणि तिथून मग आत गेलो बघा मंदिरात. खूप छान मंदिर आहे. आत गेल्या गेल्या लगेच तन्वीला अन्वीला सुद्धा घंटी वाजवायची होती. घंटी वाजवली दोघींना उचलून कारभाऱ्यांनी आणि गर्दी बघा प्रचंड झाली होती. अगरबत्ती लावून घेतली आणि दर्शनाच्या रांगेत उभे राहिलो. खूप गर्दी होती दर्शनालाही. दरवर्षी श्रावणात घरातलं कोणीतरी येतच खिळेगावला. यावर्षी पूर्ण फॅमिलीसोबत आम्ही आलेलो आहे. देवदर्शनही खूप छान झालं. आता जाताना म्हटलं प्रसाद म्हणून चिरमुरे घ्यावे म्हणून चिरमुरे गुळशेंग घेतली. पेढे पण छान दिसले म्हणून पेढे एक बॉक्स घेतले बघा. छोटी यात्राच असते इथं, बरंचसं काय काय होतं. थोडंसं आम्ही पण मुलींना खरेदी केली आणि बसवांनाला नमस्कार करत निरोप घेतला. निघालो जतकडे. घरी जाताना रस्त्यातच हा एक मोठ बसवान आहे बघा. तनू अन्वीचा डान्स बघा गाण्यावर कसा सुरू आहे. गुलाबी साडी या गाण्यावर दोघी डान्स करत होत्या. ह्यांचा डान्स बघत हसत खेळत आणि गप्पा मारत या वातावरणाचा आनंद घेत आम्ही घरी कसे येऊन पोचलो हे सुद्धा कळलं नाही बघा. आणि घरी आल्या आल्या लगेच या दोघींचे खेळ सुरू झालेत बघा. आज अमावस्या असल्यामुळे गाड्या धुवायचं काम सुरू होतं. कार आल्यावर दादा म्हटला कार पण धुया घेऊन या. पहिल्यांदा डंपरची पूजा करून घेतली. जर तुम्हाला वीट, ग्रीड, खडी, एमसेड पाहिजे असेल तर आमच्याकडे योग्य दरात मिळेल आणि जे सी बी आणि डंपरसुद्धा भाड्याने मिळेल. यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. देवदर्शन झालं, पूजा झाली, आता चला आपल्या घरी. इकडे आलो. आल्यानंतर सायंकाळचं सगळं काम आवरलं. दुधाची गाडी आली आहे म्हणून निघाले मी दुधाला. घराजवळच येते दुधाची गाडी. असा होता आजचा माझा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.